श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, हिंदू धर्मात जन्माष्टमीच्या सणाला खूप विशेष महत्त्व आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगते की जन्माष्टमीला भगवान श्रीकृष्णाचे बालरूप म्हणजेच लाडू गोपाळ याची विशेष पूजा केली जाते. जरी भगवान श्रीकृष्णाचे बालरूप म्हणजेच लाडू गोपाळ याची पूजा प्रत्येक घरात दररोज केली जाते, परंतु मित्रांनो, भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी ही तिथी त्यांच्या पूजेसाठी खूप खास मानली जाते, कारण या दिवशी भगवान श्रीकृष्ण पृथ्वीवर जन्मले होते. मित्रांनो, या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये सोळा ऑगस्ट रोजी कृष्ण जन्माष्टमीचा सण साजरा केला जाईल. या दिवशी मुरली मनोहरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सर्वजण कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी उपवास करून भगवान श्रीकृष्णाची पूजा करतात. जन्माष्टमीच्या पवित्र सणावर मंदिरे सजवली जातात, तसेच देवाला नवीन कपडे घातले जातात. याशिवाय लाडू गोपाळाला पंचामृताने स्नान घातले जाते. तसेच या दिवशी रात्री बारा वाजता कान्हाच्या जन्मानंतर त्याची पूजा करून व्रत सोडण्याचा विधी केला जातो. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी लाडू गोपाळाला प्रसन्न करण्यासाठी प्रत्येक प्रकारचे पदार्थ अर्पण केले जातात. त्याला झुलावण्याचीही व्यवस्था केली जाते. तसेच मित्रांनो, ज्योतिषशास्त्रातही अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत. जर एखाद्या व्यक्तीने जन्माष्टमीच्या दिवशी भक्तीने या वस्तू खरेदी केल्या तर त्या व्यक्तीची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. तसेच त्याच्या जीवनात सुख आणि समृद्धी येते आणि त्या व्यक्तीला भगवान श्रीकृष्ण तसेच माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. तर मित्रांनो, जन्माष्टमीच्या या पवित्र सणाला कोणती वस्तू खरेदी करावी हे शुभ परिणाम देते हे जाणून घेऊया. क्रमांक एक, झुला. मित्रांनो, श्रीकृष्णाचे लाडू गोपाळ रूप नेहमीच झुल्यात बसवले जाते, म्हणूनच लाडू गोपाळांना झुले आवडतात. अशा परिस्थितीत मित्रांनो, जन्माष्टमीच्या दिवशी एक झुला खरेदी करा आणि त्यात लाडू गोपाळ स्थापित करा. असे केल्याने तुमच्या घरात सुख आणि शांती राहील. क्रमांक दोन म्हणजे गाय किंवा वासरू. मित्रांनो, आपण सर्वजण गायीला आई म्हणून संबोधतो, पण तिला हे नाव कसे पडले हे तुम्हाला माहिती आहे का? मित्रांनो, याचे कारण भगवान श्रीकृष्ण आहेत. श्रीकृष्णजींना गाय मातेवर खूप प्रेम होते. ते अनेकदा तिच्याजवळ उभे राहून बासरी वाजवत असत.
त्यांच्या बासरीचा आवाज ऐकून सर्व गायी त्यांचे पाय सोडून त्यांच्याकडे येत असत. म्हणून मित्रांनो, कृष्ण जन्माष्टमीला गाय किंवा वासराची मूर्ती किंवा चित्र खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. मंदिरात गाय किंवा वासराचे चित्र किंवा मूर्ती ठेवल्याने मुलांचे सुख मिळते. शक्य असल्यास तुम्ही ख- खरी गाय किंवा वासरू देखील खरेदी करू शकता. मित्रांनो, असे केल्याने तुम्हाला भगवान श्रीकृष्ण तसेच माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. क्रमांक तीन, शंख. मित्रांनो, कृष्ण जन्माष्टमीच्या पवित्र दिवशी लाडू गोपाळला शंखाने अभिषेक करणे फायदेशीर मानले जाते. म्हणूनच जन्माष्टमीच्या पवित्र दिवशी शंख खरेदी करून भगवान श्रीकृष्णाला त्याचा अभिषेक करणे शुभ आहे. भगवान श्रीकृष्णाला अभिषेक केल्यानंतर घरात शंख वाजवायला विसरू नका. शंख वाजवल्याने घरातील नकारात्मकता दूर होते, तसेच वाईट शक्ती तुमच्या घरात फिरणार नाही. क्रमांक चार, वैजंती माला. मित्रांनो, भगवान श्रीकृष्णांच्या गळ्यात नेहमीच वैजंती माला दिसते. भगवान श्रीकृष्णाला वैजंती माला खूप प्रिय आहे. असे म्हटले जाते की जर तुम्ही कृष्ण जन्माष्टमीच्या पवित्र दिवशी घरात वैजंतीची माळ आणली तर भगवान श्रीकृष्णासोबतच माता लक्ष्मी देखील प्रसन्न होतात. पाचवा क्रमांक, चंदन. मित्रांनो, घरात चंदनाचे अस्तित्व खूप शुभ मानले जाते. त्याचा सुगंध वातावरणातील नकारात्मक ऊर्जा दूर करतो. सर्व देवी देवतांच्या पूजेमध्ये चंदनाचे विशेष महत्त्व आहे. याशिवाय चंदनाचा टिळा लावल्याने मनाला शांती मिळते, कारण कपाळावर आपण ज्या ठिकाणी टिळा लावतो ते ठिकाण अग्निचक्र आहे. म्हणून मित्रांनो, श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या पवित्र दिवशी तुम्ही चंदन खरेदी करावे. सहावा क्रमांक, बीड. मित्रांनो, घरात शांत आणि एकांत ठिकाणी बीड ठेवावे. घरात बीड ठेवल्याने आई सरस्वतीच्या आशीर्वादाने घरातील सर्व सदस्यांची बुद्धिमत्ता विकसित होते. मित्रांनो, घरी बीड आणताच तुमच्या सर्व समस्या आपोआप दूर होऊ लागतील. घरात कधीही पैशांची कमतरता भासणार नाही. सातवा क्रमांक, मध आहे. जर तुमच्या घराच्या स्वयंपाकघरात मध नसेल तर या कृष्ण जन्माष्टमीला मध नक्कीच खरेदी करा, कारण घरात मध ठेवल्याने वास्तुदोषही शांत होतात. तसेच मित्रांनो, पूजेमध्ये मधाचे खूप विशेष महत्त्व आहे. सर्व देवी देवतांना मध देखील अर्पण केला जातो. ज्या घरात दररोज देवदेवतांची पूजा केली जाते त्या घरांना देवदेवतांचा विशेष आशीर्वाद असतो.
आठवा क्रमांक गाईच्या दुधापासून बनवलेले तूप आहे. मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहीत असेलच की भगवान श्रीकृष्ण गायींना खूप आवडत होते. असेही म्हटले जाते की गाईच्या दुधापासून बनवलेले शुद्ध देशी तूप घरात ठेवले पाहिजे आणि ते नियमितपणे सेवन केले पाहिजे. तूप शक्ती देते आणि शरीर निरोगी राहते. संध्याकाळी घरात गाईच्या तुपाचा दिवा लावावा. पूजेतही त्याचे विशेष महत्त्व आहे. म्हणून तुम्ही श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या पवित्र दिवशी गाईच्या दुधापासून बनवलेले शुद्ध देशी तूप खरेदी करावे. असे केल्याने तुम्हाला आर्थिक लाभ होईल. क्रमांक नऊ, गंगाजल. मित्रांनो, तुम्ही कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी गंगाजल देखील आणू शकता आणि तुम्ही दररोज घरात गंगाजल देखील शिंपडू शकता. असे केल्याने घरातून नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. यासोबतच घरात सुख आणि समृद्धी राहते. क्रमांक दहा, बासरी. मित्रांनो, भगवान श्रीकृष्णाच्या प्रत्येक चित्रात ते बाला बासरी वाजवताना दिसतात. ते त्यांच्या बासरीच्या मधुर सुराने सर्वांना मोहित करतात. म्हणूनच आपण असे म्हणू शकतो की भगवान श्रीकृष्णाचा बासरीशी खोल संबंध आहे. जन्माष्टमीला चांदीची बासरी खरेदी करून ती भगवान श्रीकृष्णाला अर्पण केल्याने शुभ असते असे मानले जाते. भगवान श्रीकृष्णाला बासरी अर्पण केल्यानंतर गरिबांना दान केल्याने घरात कधीही दारिद्र्य येत नाही. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ही बासरी तिजोरीत किंवा पैसे ठेवलेल्या ठिकाणी देखील ठेवू शकता. यामुळे तुमच्या घरात पैशांचा प्रवाह कायम राहील. क्रमांक अकरा, मोरपंख. मित्रांनो, भगवान श्रीकृष्णाला मोरपंख किती आवडतात हे सर्वांना माहिती आहे. ते नेहमीच त्यांच्या मुकुटावर मोरपंख धारण करतात. असे म्हटले जाते की या मोरपंखात अद्भुत शक्ती आहे. म्हणूनच जन्माष्टमीला घरी मोरपंख आणल्याने घरातील सर्व नकारात्मक शक्ती नष्ट होतात. हे मोरपंख घरातील वास्तुदोष दूर करण्याचे काम देखील करते. असे म्हटले जाते की ते घरात ठेवल्याने भांडणे थांबतात आणि घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. एवढेच नाही तर मोरपंख कालसर्प दोष देखील दूर करतो. क्रमांक बारा, अष्टधातूपासून बनवलेली श्रीकृष्णाची मूर्ती. मित्रांनो, श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी अष्टधातूपासून बनवलेली भगवान श्रीकृष्णाची मूर्ती खरेदी करावी. असे मानले जाते की कान्हाजी त्यात वास करतात. घरात त्यांचे अस्तित्व सर्व दुःख दूर करते आणि कुटुंबात सुख आणि समृद्धी आणते.
क्रमांक तेरा, लोणी. मित्रांनो, कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णजींची पूजा करताना लोणी अर्पण करा. असे मानले जाते की असे केल्याने बाळ गोपाळ प्रसन्न होतात आणि भक्तांवर त्यांचे विशेष आशीर्वाद ठेवतात. क्रमांक चौदा, गीता महाभारत युद्धादरम्यान भगवान श्रीकृष्णाने त्यांचे परमशिष्य अर्जुनला गीतेचे ज्ञान दिले. अर्जुनाला गीता उपदेशाद्वारे खरे ज्ञान मिळाले. कृष्ण जन्माष्टमीला गीता आणा, त्यानंतर विधीनुसार पूजा करा आणि गीता पठण करा. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही दररोज गीता पठण देखील करू शकता. यामुळे तुम्हाला शुभ फळे मिळतील. क्रमांक पंधरा, राधारमण. मित्रांनो, जर तुम्हाला भगवान श्रीकृष्णाचे आशीर्वाद मिळवायचे असतील तर कृष्ण जन्माष्टमीला राधारमणजीची मूर्ती घरी नक्की आणा. यामुळे जीवनात येणारे सर्व प्रकारचे दुःख आणि संकट दूर होतात. यासोबतच घरात सुख, शांती आणि समृद्धी राहते. घरात राधारमणजींची मूर्ती स्थापित करा आणि विधीनुसार त्यांची पूजा करा. असे केल्याने तुम्हाला सुख, संपत्ती आणि समृद्धी मिळेल. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.